आज आपण बनवणार आहे गणपती बाप्पांच्या आवडीचा नैवेद्य म्हणजे उकडीचे मोदक. मोदक कसा असावा, कापसासारखा मऊ, लुसलुशीत, जिभेवर टाकताच विरघळणारा असा रसरशीत मोदक आणि यावर सोडलेली ही तुपाची धार. तर इथे मोदक पाहू शकतात, अतिशय सुंदर सुबक दिसत आहे. मोदक बनवताना कळ्या पाडता येत नसेल तरीसुद्धा तुम्ही असा सुंदर कळीदार मोदक सहज आणि सोप्या पद्धतीने करू शकतात. चला मग सुरुवात करूया परफेक्ट सारण बनवण्यापासून असा कळीदार कापसासारखा मऊ रसरशीत मोदक बनवायला. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये मनापासून स्वागत करते. मोदकाच्या वरचं आवरण जितकं महत्त्वाचं आहे ना तितकंच आतलं सारणसुद्धा महत्त्वाचं आहे. सारण जर जास्त कोरडं झालं तर खाताना ते रसरशीत किंवा रसाळ लागत नाही. तर आपण अगदी परफेक्ट असं सारण कसं बनवायचं हे पाहून घेऊ. तर इथे मी एक मोठा नारळ हा फोडून घेतला आहे आणि नारळाचे असे भाग करून घेतले की याच्यावरचा जो काळा भाग असतो किंवा जो ब्राऊन भाग असतो ना तो काढून घ्यायचा, जेणेकरून आपला जो चव आहे तो छान पांढरा शुभ्र निघतो. आता आपण काय करूया, चाकूने याचे ना बारीक बारीक तुकडे करून घेऊ. जर तुम्हाला नारळ खवून घेणं सोपं होत असेल तर तुम्ही तसं सुद्धा करू शकता, पण त्याला थोडासा वेळ जास्त लागतो. तर या पद्धतीने तुम्ही जर नारळ बारीक कापून मिक्सरमध्ये अगदी पल्स मोडवर फिरवून घेतला तर खवून घेतलेला जसा नारळ असतो ना तसाच हा सुद्धा चव निघतो. तर इथे असे बारीक बारीक काप करून झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा थोडासा आपण हे कापलेले जे खोबरं आहे हे घालून घ्यायचं आणि पल्स मोडवर फक्त तीन ते चार वेळा फिरवून घ्यायचं. पल्स मोडवर फिरवल्यावर अजिबात कुठे चिकट न होता छान असा आपला हा पांढरा शुभ्र नारळाचा चव निघाला आहे. मोदक बनवण्यासाठी मेजरमेंट हे फार महत्त्वाचं आहे. तुम्ही कोणतीही वाटी, बाऊल किंवा कोणताही कप घेऊ शकतात. तर इथे मी एक असं बाऊल घेतलं आहे, यामध्ये हे जे बारीक केलेलं नारळाचा चव आहे हे काढून घेत आहे. आता आपल्याला हा नारळाचा चव काढून घेताना हलक्या हाताने दाबून घ्यायचा आहे. घेतलेल्या बाऊलमध्ये एक नारळाचा चव हा व्यवस्थित बसला जातो. तर जितकं वाटी तुमचं हे खोबरं असेल किंवा जितकं बाऊल तुम्ही हे खोबरं घेणार असेल त्याच्या निम्म म्हणजे अर्धा वाटी तुम्हाला गूळ घ्यायचा आहे. तर नारळाचा चव तर इथे आपला तयार आहे. आता आपण सारण कसं बनवायचं हे पाहून घेऊ. तर इथे कढईमध्ये दोन चमचे भरून तूप घालत आहे. आता यामध्ये आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकतात. मी इथे काजू आणि बदाम याचे बारीक काप करून घेतले आहे. तुपामध्ये एक मिनिटभर फक्त आपल्याला काजू आणि बदाम हे हलकेसे परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये एक मोठा चमचा आपल्याला खसखस घालायची आहे. यामुळे आपल्या सारणाला अतिशय छान अशी चव येते. आता खसखस घालून सुद्धा फक्त आपल्याला एक अर्धा मिनिट तुपामध्ये छान भाजून घ्यायचे आहे.
एक मिनटं छान काजू, बदाम आणि खसखस तुपामध्ये परतून घेतली की यामध्ये आपण जे एक बाऊल भरून नारळाचा चव घेतला होता तो घालून घेऊ. आता आपल्याला हे खोबरं तुपामध्ये एक मिनटं फक्त छान परतून घ्यायचं आहे. असं केल्याने आपलं जे सारण आहे याला खूप छान चव येते. एका मिनिटामध्येच तुम्हाला तुपामध्ये तुम्ही जे हे खोबरं परतून घेत आहात हे छान असं मोकळं मोकळं वाटायला सुरुवात होते. आता यामध्ये आपण ज्या बाऊलने खोबरं घेतलं होतं त्याच बाऊलने अर्धा बाऊल इतकं आपण गूळ घालणार आहोत. बरेच जण सारणामध्ये साखरसुद्धा घालतात. जर तुम्हाला साखर हवी असेल तर जितकं तुम्ही खोबरं घेतलं आहे त्याच बाऊलने अर्धा बाऊल तुम्ही साखर घेऊ शकतात, पण गुळाची चव ही खूप छान अप्रतिम लागते. सारण बनवताना गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची. आता आपल्याला गूळ चांगला विरघळेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. बऱ्याचदा असं होतं की तुम्ही जेव्हा गूळ घालता तेव्हा बराच वेळ जर गूळ तुम्ही परतून घेत राहिलात ना तर त्याची बर्फी होते आणि आपलं जे सारण आहे ना ते रसरशीत बनत नाही. त्यामुळे गूळ विरघळला की त्याच्यानंतर फक्त पुढे दोन ते तीन मिनटं आपण मध्यम आचेवर हे सारण छान परतून घ्यायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा. तर इथे तुम्ही पाहू शकतात की आपला गूळ हा पूर्णपणे विरघळला आहे आणि छान असं आपलं हे सारण तयार झालं आहे. गूळ विरघळल्यानंतर फक्त आपण दोन ते तीन मिनटं याला परतून घेतलं आहे. तर इथे गॅस बंद करून घेत आहे आणि आपण जे बनवून घेतलेलं सारण आहे हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर इथे तुम्ही सारण पाहू शकता छान असं तयार आहे. अजिबात याला ओलसरपणा नाही किंवा खूप जास्त कोरडंसुद्धा झालं नाही. तर आपलं सारण हे असं असेल तर आपले मोदक छान रसरशीत तयार होतात. मी सारणामध्ये वेलची पूड ही सर्वात शेवटी घालते. तर इथे पहा सारण सर्व एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा आपण वेलची पूड घालून घेऊ आणि चमच्याने सर्व छान एकजीव करून घेऊ. तर इथे आपलं मोदकासाठी लागणारं सारण तयार आहे. आता इथे हे जे सारण आहे या सारणासाठी आपण मोदकाची उकड कशी काढायची आणि पीठ किती घ्यायचं हे पाहून घेऊ. तर इथे कढई गरम करायला ठेवली आहे. तर ज्या बाउलने आपण ओल्या नारळाचा चव घेतला होता त्याच बाउलने आपण यामध्ये एक बाउल इतकं पाणी घालून घेऊ. आता यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालू, अगदी चिमूटभर इतकं मीठ घातलं तरी चालेल. आणि एक चमचा यामध्ये घट्ट असं आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तर ज्या बाउलने आपण एक बाउल पाणी घेतलं होतं त्याच बाउलने इथे मी हलक्या हाताने गच्च असं भरून एक बाउल मोदकाची पिठी घेतली आहे. बाजारामध्ये मोदकाची रेडीमेड सुगंधी पिठी इझिली उपलब्ध होते, त्यामुळे तुम्ही ती घेतली तरी चालेल. किंवा तुम्हाला जर घरी मोदकाचं पीठ बनवायचं असेल तर त्यासाठी तुम्ही बासमती सुगंधी तांदूळ घेऊ शकतात, इंद्रायणी तांदूळ घेऊ शकतात किंवा छान असं आंबेमोहरसुद्धा तांदूळ घेऊ शकतात. त्याला छान असा एक सुगंध असतो, शिवाय ते छान पांढरे शुभ्रसुद्धा असतात. इथे मी मोदकाचं रेडीमेड सुगंधी पीठ घेतलं आहे. तर आपण एक बाउल इतकं पीठ हे हलक्या हाताने दाबून घेतलं आहे. आता पाण्याला उकळी आली की यामध्ये हे जे घेतलेलं पीठ ते घालून घेऊ. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आणि पीठ घातलं की सतत त्याला आपण हलवून घ्यायचं.
घेतलेल्या पाण्यामध्ये पीठ सर्व छान एकजीव झालं की त्यानंतर गॅस बंद करायचा आणि मग यावर झाकण ठेवून एक पाच मिनिटं वाफ काढून घ्यायची. पिठामध्ये असलेल्या गरम वाफेमुळे आपले मोदक हे छान मऊ लुसलुशीत बनतात. तर पाच मिनिटं आपण ही उकड झाकून ठेवली होती, ही एका मोठ्या अशा प्लेटमध्ये काढून घेऊ. आता उकड ही सुरुवातीला थोडीशी गरम असते, त्यामुळे हाताने ती मळली जाणार नाही. तर सुरुवातीला आपण वाटीनेच यामधल्या सर्व गाठी या मोडून घ्यायच्या. तर या पिठाचा गरमपणा हा थोडासा कमी झाला की त्यानंतर हातानेच आपण हे पीठ छान मळून घ्यायचं. जितकं चांगलं आपण हे पीठ मळून घेऊ तितकेच आपले मोदक हे मस्त मऊ बनतात. त्यामुळे चार ते पाच मिनिटं आपण छान असं याला हाताने भरपूर मळून घ्यायचं. आता पीठ हे छान मळून घेतलं की सर्वात शेवटी हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि त्यानंतर पुन्हा अजून दोन मिनिटं हे छान मळून घ्यायचं. असं केल्याने आपले मोदक खरंच मऊ आणि कापसासारखे बनतात. तर इथे पीठ मस्त असं मऊसूत मळून घेतलं आहे. आता हे मळलेलं पीठ आपण असंच न ठेवता यावर झाकण ठेवायचं. जर तुम्ही यावर झाकण न ठेवता असंच हे पीठ ठेवलं तर आपण मोदक बनवल्यावर त्याला चिरा जातात. त्यामुळे कधीही पीठ मळून झालं की त्यावर एखादं झाकण ठेवून द्या. तर आता आपण मोदक करायला सुरुवात करू. आज आपण मोदक मोदकाचा साचा न वापरता अगदी कळीदार असे मोदक करणार आहोत. तर इथे मी ही मुदाळ घेतली आहे. बऱ्याच लोकांच्या घरी ही मुदाळ वापरली जात असेल. आपण नैवेद्याचा भात किंवा जो प्रसाद असतो तो याच चमच्याने काढतो आणि याला मुदाळ असं म्हटलं जातं. तर आज आपण या साच्याचा वापर करून अगदी कळीदार मोदक बनवणार आहोत. सुरुवातीला याला छान असं तूप लावून घेऊ. तूप लावल्यामुळे काय होतं की आपण यामध्ये जी वाटी बनवून घेऊ पिठाची ती सहज बाहेर निघेल. छान तूप लावून घेतल्यावर आपण जे मळून घेतलेलं पीठ आहे त्यामधला एक मध्यम आकाराचा पिठाचा गोळा घ्यायचा आणि तो हातावर चांगला एक मिनिटभर छान मळून घ्यायचा. गोळा छान मळून घेतल्यावर मध्यभागी पिठाचा गोळा ठेवल्यानंतर तुम्ही हाताला सुक्का पीठ लावा किंवा तुपाचा हात लावून छान असं हे पीठ सर्व बाजूने पसरवून घ्यायचं. जितकं जमेल तितकं पातळ पसरवून घ्या, म्हणजे या बाजूच्या ज्या कळ्या आहेत त्या आपल्या मोदकावर छान येतात आणि आपला मोदक सुंदर सुबक आणि कळीदार तयार होतो. अधूनमधून तुम्हाला जर वाटलं तर हाताला पुन्हा तुम्ही पीठ किंवा तूप लावून छान पसरवून घेत राहा. थोडंसं पीठ हे तुम्ही साच्याच्या बाहेर काढलं तर काय होतं की मोदकाचं तोंड बंद करायला मदत होते. त्यामुळे हा जो मोल्ड आहे याच्या वरपर्यंत थोडंसं पीठ काढायला पहा. इथे हे पीठ या साच्यामध्ये छान असं पसरवून घेतलं आहे. आता अगदी हलक्या हाताने बाहेर काढून घेऊ. तर यावर असलेल्या या ज्या कळ्या आहेत ह्या तुम्ही पाहू शकतात काय सुंदर वाटत आहे. आता यामध्ये बनवून घेतलेलं जे सारण आहे ते घालून घेऊ. यामध्ये सारण भरून घेतल्यावर हाताला तुम्ही थोडंसं तूप लावा किंवा तुम्हाला पीठ लावायचं असेल तर पीठसुद्धा लावू शकतात आणि मोदक अगदी हलक्या हाताने अलगद बंद करून घ्यायचा.
पहिलं आणि दुसरं बोट वापरून आपण मोदकाचं हे जे तोंड आहे ते अगदी अलगद असं बंद करून घेत आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकतात मोदकाचं तोंड मस्त असं बंद करून घेतलं आहे. वरती जे काही जास्तीचं पीठ असेल ते काढून टाकायचं. आता याला छान असं एक टोक काढून घेऊ, म्हणजे इथे आपला मोदक मस्त असं तयार होईल. तर इथे तुम्ही पाहू शकतात मोदकाचा साचा न वापरता सुद्धा किती मस्त आणि कळीदार आपला हा मोदक तयार झाला आहे. आता हा मोदक अजून आकर्षक दिसण्यासाठी आपण काय करू शकतो, तर चमचा आहे ना त्याने याच्या ज्या कळ्या आहेत या आणखीन रेखीव करू शकतो. तर तुम्ही चमच्याचा मागचा भाग आहे त्याला थोडंसं तूप किंवा पीठ लावून त्या ज्या कळ्या आहेत त्यावर हलक्या हाताने दाबून घ्या. असं केल्याने या कळ्या ज्या आहेत ना या छान अशा रेखीव आणि आकर्षक दिसतील. तर इथे पहा आपला मोदक मस्त असा सुंदर सुबक आणि कळीदार तयार झाला आहे. पाहू शकतात किती सुंदर दिसत आहे. मोदकाचा साचा न वापरता सुद्धा इतका सुंदर कळीदार मोदक तयार होतो. तर अशाच पद्धतीने आता बाकीचे सर्व मोदक तुम्ही तयार करून घेऊ शकता. यामधलीच आणखीन एक सोपी पद्धत दाखवते. जर तुम्हाला पिठाचा गोळा हा मध्यभागी ठेवून व्यवस्थित पसरवता येत नसेल तर काय करायचं, एक पिठाचा गोळा घ्यायचा आणि त्याला सुकं पीठ लावून त्याची छोटीशी वाटी करून घ्यायची. आता ही जी वाटी आपण बनवली आहे ही मध्यभागी या साच्याच्या ठेवून घ्यायची आणि त्यानंतर मग तुम्ही ते व्यवस्थित पसरवून घ्या. यासाठी हे जे पीठ आहे हे तुम्हाला सर्व बाजूने पसरवण्यासाठी सोपं होऊन जाईल. आणि वाटी बनवून घेतल्यामुळे तुम्ही पाहू शकता की पीठ किती सहज हे पसरलं जात आहे. तर इथे पीठ व्यवस्थित असं पसरवून घेतलं आहे. आता यामध्ये आपण सारण घालून घेऊ आणि याचं तोंड बंद करून घेऊया. तर आकर्षक आणि कळीदार मोदक बनवण्याची ही सर्वात सोपी पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की मोदक करून पहा. अगदी पटपट असे आपले मोदक तयार होतात, शिवाय मस्त कळीदार मोदक तयार होतात. तर आपले सर्व मोदक हे तयार झाले आहेत. आता आपल्याला मोदक वाफवून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे एक चाळणी घेतली आहे. आता तुम्ही याला तेल किंवा तूप लावून यावर मोदक ठेवून वाफवून घेऊ शकतात. पण बऱ्याचदा असं होतं की आपण तेल तूप लावून सुद्धा मोदक वाफवून घेतल्यावर ते चाळणीला चिकटले जातात. तर इथे मी सुती कपडा घेतला आहे. हा कपडा व्यवस्थित ओला करून सगळं त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि चाळणीवर हा कपडा ठेवून द्यायचा. यामुळे काय होतं की मोदक सहज निघतात, अजिबात चिकटले जात नाही. आता या कपड्यावर आपण जे बनवून घेतलेले मोदक आहेत ते ठेवून घेऊ. एक एक मोदक तुम्ही पाहू शकतात किती कळीदार असा बनला आहे आणि किती सुंदर दिसत आहे. तर हे मोदक तुम्ही असेच वाफवू शकतात, पण मी यावर केसरचे धागे घालणार आहे. तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातले तरी हरकत नाही. केसरचे धागे घातल्यामुळे मोदकला एक पिवळसर रंग येतो आणि त्यामुळे मोदक छान आकर्षक दिसतो.
तर इथे आपले आता मोदक वाफवण्यासाठी तयार आहे. त्यासाठी इथे मी कढईमध्ये अगोदरच पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि पाण्याला छान उकळी आली आहे. आता आपण यावर मोदकाची चाळण ठेवून घेऊ आणि त्यावर एक झाकण ठेवून देऊ. मध्यम आचेवर आपल्याला हे मोदक पंधरा मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे आहे. तर पंधरा मिनिटं झाली आहेत आणि आपले मोदक इथे मस्त वाफवून झाले आहेत. किती सुंदर असे आपले हे मोदक दिसत आहे. केसरचे धागे घातल्यामुळे आपले मोदक आणखीन आकर्षक दिसत आहे. इथे मोदकाच्या तुम्ही कळ्या पाहू शकतात, काय सुंदर सुबक आपले मोदक तयार झाले आहेत. तर बाप्पाच्या नैवेद्यासाठी आपलं हे मोदकाचं ताट तयार करून घेऊ. इथे आपला मोदक मस्त कापसासारखा मऊ तयार झाला आहे आणि याच्या ज्या कळ्या आहेत त्या पाहू शकतात किती सुंदर वाटत आहे. मोदकाचा साचा न वापरता सुद्धा इतका सुंदर सुबक मोदक आपण घरी सोप्या पद्धतीमध्ये तयार करू शकतो. तर मोदक बनवण्याची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. गरमागरम मोदकावर तुपाची धार देऊन मोदक खाण्याची मजाच एक वेगळी असते. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटतील. धन्यवाद.